अथणीमध्ये आरोग्यसेवेचा नवा अध्याय, 50 खाटांच्या माता व बाल रुग्णालयाच्या बांधकामाची पायाभरणी. अथणी. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. अथणी तालुक्यात आरोग्यसेवेच्या क्षेत्रात नवा टप्पा गाठत 50 खाटांच्या अत्याधुनिक माता आणि बाल रुग्णालयाच्या पायाभरणीचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या रुग्णालयाच्या बांधकामाचे काम आरोग्य कुटुंब कल्याण विभाग चिक्कोडी बेळगाव आणि अभियांत्रिकी विभाग बेंगलुरू यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आले. पायाभरणीचा सोहळा माजी उपमुख्यमंत्री आणि अथणीचे आमदार श्री लक्ष्मण सौदी आणि कागवाडचे लोकप्रिय आमदार श्री राजू कागे यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी बोलताना आमदार लक्ष्मण सौदी म्हणाले, अथणी तालुका रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका आणि व्यवस्थापन मंडळ अतिशय परिश्रमपूर्वक सेवा देत आहेत. येथे उपचार घेण्यासाठी दूरदूरहून रुग्ण येतात, हे त्यांच्या विश्वासाचे प्रतीक आहे. प्रत्येकाने स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे आणि संतुलित आहार ठेवला पाहिजे. उत्तम आरोग्य हा समृद्ध जीवनाचा मूलभूत पाया आहे, असे ते म्हणाले. कार्यक्रमास नगराध्यक्षा सौ शिवलीला बुटाली, उपाध्यक्षा भुवनेश्वरी अंकाची, नगरविकास स्थायी समिती अध्यक्ष दत्ता बस्तार, नेते रामनगर गौडा पाटील, महांतेश बडगी, मंजू होलीकट्टी, शिवानंद दिवाणमळा, तालुका पंचायत कार्यकारी अधिकारी श्री शिवानंद, शिक्षणाधिकारी ML मुंजे, तालुका आरोग्य व कुटुंब कल्याण अधिकारी डॉक्टर बसनागौडा कागे, तसेच शासकीय रुग्णालयातील डॉक्टर, आशा वर्कर्स, मदतनीस आणि सर्व कर्मचारी वगैरे मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रुग्णालयामुळे अथणी आणि परिसरातील महिलांना व बालकांना उच्च दर्जाच्या आरोग्य सुविधा उपलब्ध होणार असून ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्थेत एक महत्त्वाचा टप्पा गाठला जाणार आहे. चांगभलं न्यूजसाठी आमच्या अथणी तालुका प्रतिनिधी किरण पाटोळे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायलाही विसरू नका.